मैत्रिणींनो, मकर संक्रांत आली ना, चला मग पूजा करूया. हे बघा, इथे हे छान खण घेतलेले आहेत. याला काही जण सुगडं सुद्धा म्हणतात, पण खरा शब्द आहे सुघट. आता या सुघटांवर हळदी कुंकवाची बोटं लावून घेतली आणि पांढरा दोरा सुतवून घेतला. माझी तर तयारी झाली बाबा. आता काय करायचं? गणपती बाप्पाची पूजा. ही सुपारी गणपती म्हणून स्थापन केली. हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या. आता खण मांडून घेऊया, अर्थात सुगडं मांडूया. अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर सुगडं मांडायची. या प्रकारे मांडणी झाली की मग या खणांमध्ये वौसा भरायचा, अर्थात रानमेवा. आता यामध्ये काय काय असावं हे सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल बरं का. पण हे खण मांडून झाल्यानंतर, वौसा भरल्यानंतर या खणांना सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहून यांची पूजा करायची. आणि एकदा का ही पूजा झाली की मग एक खण ठेवायचा घरातल्या देवघरात, एक खण ठेवायचा तुळशीजवळ, एक खण ठेवायचा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आणि उरलेल्या खणांनी सवाष्णीची.